आता जी ही रोरो सेवा आहे ॲक्च्युली, आणि त्याच्यामध्ये ती एक M2 नावाची जी बोट आहे त्याचा समाविष्ट असणार आहे. पण हे सगळं हे आमचे बंदर मंत्री आणि जे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे अध्यक्ष आहेत आदरणीय नितेशजी राणे यांच्या संकल्पनेतनं आणि त्यांच्याच प्रयत्नातनं हे सुरू आहे. आणि हे काम त्यांच्या इच्छेनुसार की हे लवकरात लवकर व्हावं आणि ह्या कामात कुठलाही अडथळा येऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळे हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि सध्या हे काम 8 दिवसापूर्वी सुरू झालेलं आहे. आणि 8 दिवसामध्ये जी प्रगती कामाची आहे ती खूप म्हणजे वाखाणण्याजोगी प्रगती आहे. कारण ते जेट्टीला अटॅच करून फ्लोटिंग जे आहे ते पांटून्स, जे पांटून्स लागतात ते पांटून्स लावण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे 4 ते 6 पिलर उभं करण्याचं काम सध्या सुरू आहे. मोठ्या मशिनरी आलेल्या आहेत आणि त्या आज रोजीपर्यंत पिलर टाकण्याचं पायलिंगचं काम पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच साधारणपणे एक 10 ते 15 दिवसामध्ये पांटून्स लागण्याची शक्यता आहे.
साधारणतः हे म्हणजे यातून कधीपासून हे बुकिंग सुरू होणार आहे आणि किती प्रवासी असू शकतात आणि त्याचा काय दर असू शकतो तिकीट?
साधारणपणे 15 तारीखला ह्याची टेस्ट ड्राईव्ह होईल. 15 तारीखला टेस्ट ड्राईव्ह यशस्वी झाल्यानंतर म्हणजे ही भाऊच्या धक्क्यावरनं 15 तारीखला सुटणार आहे बोट आणि ती डायरेक्ट विजयदुर्गला मध्ये एखाद दुसरं बंदर करून येणार आहे. मध्ये काय फारशी अशी जास्त बंदरं नाही आहेत आणि पुढे गोवा वगैरे हे ठेवलेलंच नाही आहे, म्हणजे इश्यू ठेवलेला नाही आहे. फक्त कोकणवासियांसाठी ही बोट माननीय नितेशजी राणे यांच्या प्रयत्नातनं ही सुरू होते. तर हा जो विषय आहे, 15 तारीखला ती टेस्ट ड्राईव्ह झाल्यानंतर साधारणपणे एक चतुर्थीच्या आधी 2 ते 3 दिवस आधीपासून ही बोट सुरू होणार आहे. आणि त्याचं जे बुकिंग आहे ते बुकिंग हे 15 तारीखची टेस्ट ड्राईव्ह झाल्यानंतर ओपन होणार आहे ऑनलाईन. आणि साधारणपणे अप्पर डेक असणार आहे त्या बोटीला, अप्पर डेक आहे, त्याच्यावर केबिन आहेत आणि लोअर डेक म्हणजे जनरल प्रवासी आणि बोट गाड्या असतात, कार्स, त्या साधारण 150 कार्स आणि गाड्या 4 व्हीलर आत बसू शकतात. त्यांचं भाडं साधारणपणे 1,500 ते 2,000 रुपये असेल भाडं कारचं. आणि सर्वसामान्यांना परवडेल असं लोअर डेकचं भाडं आहे साधारणपणे 600 ते 1000 रुपये भाडं आहे. आणि अप्पर डेकचं साधारणपणे 2,000 रुपये वगैरे असेल. आणि केबिनचं वगैरे भाडं 2,500 ते 3,500 पर्यंत ते भाडं असू शकतं.